मनसेच्या स्थापनेनंतर पहिल्यांदाच या ठिकाणी आता Raj Thackeray पोहोचलेले आहेत आणि या ठिकाणी आपण जर बघितलं तर Raj Thackeray Uddhav Thackeray यांना शुभेच्छा देताना आपल्याला दिसत आहे. Uddhav Thackeray यांचा आज 65वा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्त खरं तर Raj Thackeray Matoshree वरती दाखल झाले. याआधी Raj Thackeray केवळ अमित ठाकरे यांच्या लग्नाचं निमंत्रण देण्यासाठी गेलेले होते. सेनेमध्ये असताना अनेकदा Matoshree वर जायचे. Raj Thackeray लहानपणापासून बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत राहिले होते आणि त्यांच्याच कुशीत Raj Thackeray यांची जडणघडण झाली आहे. त्यामुळे Raj Thackeray अनेकदा बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत Matoshree वर असायचे. मात्र शिवसेना सोडल्यानंतर Raj Thackeray आणि Matoshree ची तातातूत झाली आहे. मात्र आता राज ठाकरेंनी अनेक वर्षांनी Matoshree वर पाऊल ठेवलंय आणि हा महाराष्ट्रातील राजकारणाच्या नव्या अध्यायाचा श्री गणेशा ठरण्याचीही शक्यता आहे. खरं तर मराठी गौरव दिनानंतर, मराठी मेळाव्यानंतर Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांच्यात मनसे आणि ठाकरे गटाच्या युतीच्या दृष्टीने कोणत्याच ठोस हालचाली झालेल्या नव्हत्या. त्यामुळे ठाकरे बंधूंची युती बरगळणार का असा प्रश्न विचारला जात होता. मात्र आता Raj Thackeray Matoshree वर जात आहे आणि त्यामुळे ठाकरे गट आणि मनसे युतीच्या आशा सुद्धा पल्लवित झाल्या आहे. Raj Thackeray यांची Matoshree वर जाण्याची कृती अनेक अर्थांनी महत्त्वाची आहे. त्यामुळे मुंबई महापालिका निवडणुकीत शिवसेना आणि मनसे एकत्र दिसण्याची शक्यता नाकारता येत नाही. सर्वात महत्त्वाचा मुद्दा, अगदी काही दिवसांमध्ये महापालिका निवडणुका, बीएमसी निवडणुका लागणार आहेत आणि त्या पार्श्वभूमीवरती ठाकरे बंधूंनी एकत्र येणं हे मराठी माणसासाठी अतिशय महत्त्वाचं असणार आहे, मुंबईसाठी, महाराष्ट्रासाठी अतिशय महत्त्वाचं असणार आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर हे जे संकेत जे आहे ते आणखी स्पष्ट असे संकेत ठाकरे बंधूंकडून दिले जात आहे. हे बघा, युतीच्या दृष्टिकोनातून Uddhav Thackeray हे नेहमीच सकारात्मक आपल्याला दिसले. त्यांनी स्पष्ट विधानं सुद्धा केलेली आहे. जी महामुलाखत संजय राऊतांनी उद्धव ठाकरेंची घेतलेली होती त्या महामुलाखतीमध्ये सुद्धा उद्धव ठाकरेंनी स्पष्ट सांगितलं होतं की युती होणार, आम्ही एकत्र येणार. मात्र बघा, Raj Thackeray जे युती संदर्भात अद्याप कधीच स्पष्ट बोलले नाहीये. शिवाय इगतपुरीमध्ये जो राज ठाकरेंच्या पक्षाचा मेळावा होता त्या दरम्यान सुद्धा राज ठाकरेंच्या काही विधानांचं चुकीचा अर्थ घेण्यात आला असं राज ठाकरेंनी सांगितलं आणि दुसऱ्या दिवशी युती संदर्भातलं जे विधान होतं त्या संदर्भात त्यांनी एक्सवर पोस्ट करत स्पष्टीकरणही दिलं. मात्र आता आपण पाहतोय युती संदर्भातला सुद्धा जो एक संकेत आहे तो आणखी स्पष्ट होताना आपल्याला दिसतोय.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.